पोलीस आयुक्तालय नाशिक शहर अंतर्गत विविध विभाग, शाखा, पोलीस स्टेशन यांना चारचाकी, दुचाकी वाहनं बॅरिकेड्स लोकार्पण सोहळा पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते पार पडलाय. पोलीस आयुक्तालय नाशिक शहर अंतर्गत पोलीस स्टेशन हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, नागरिकांना तत्पर पोलीस सेवा प्रदान करता यावी यासाठी चारचाकी, दुचाकी वाहनं उपलब्ध होण्यासाठी नाशिक शहर पोलिसांकडून महाराष्ट्र शासनाला प्रस्ताव सादर करण्यात आला. यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या प्रयत्नातून पोलीस महासंचालक कार्यालय मुंबई तसेच जिल्हा नियोजन व विकास समिती नाशिक यांच्या निधीतून पोलीस आयुक्तालय नाशिक शहरसाठी चारचाकी, दुचाकी वाहनं मंजूर करण्यात आली. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते, त्याचबरोबर अजय बोरस्ते, विजय करंजकर, प्रवीण तिदमे, मामा ठाकरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, विभागीय आयुक्त शेखर देशमुख, सुधाकर सुराडकर व इतर पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत बासष्ट चारचाकी वाहनं तसेच अठ्ठेचाळीस दुचाकी असे एकूण एकशे दहा वाहनं, तीनशे बॅरिकेड्स, एकूण रक्कम सात कोटी दहा लाख सात हजार सातशे तेवीस रुपये किमतीच्या वाहनांचा लोकार्पण सोहळा पार पडला. प्राप्त झालेल्या वाहनांमुळे नाशिक शहर हद्दीत जास्तीत जास्त पेट्रोलिंग करून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यास मदत होणार असून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होणार आहे. या लोकार्पण सोहळ्याचे प्रास्ताविक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले. आभार प्रदर्शन चंद्रकांत खांडवी, पोलीस उपायुक्त मुख्यालय यांनी केले. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, नाशिक शहर यांनी केले. पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये एकूण एकशे दहा नवीन वाहनांचा समावेश करण्यात आला. यामुळे नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी कमी होणार असल्याचा विश्वासही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी व्यक्त केला. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे सह दीपक अंभोरे, नाशिक.